आपले चिखलवाडी सोबत आले, सर्वांचे हार्दिक स्वागत. आपल्या लढा हा 100% यशस्वी होईल. अजून फक्त चिखलवाडी आणि कुर्लाचे लोक आले, अजून भरपूर लोक यायचे बाकी आहेत. योगेश आपले चिखलवाडी रहिवासी संघाचे प्रमुख कार्यकर्ते यांचे आभार मानायला जेवढे कमी आहेत, चांगल्या प्रकारे लोक आले.
हॅलो, सर्व रहिवाशांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवा कमिटी सुमन नगर, Vashinaka, Laxminagar society, Jaihind Nagar society,
चिखलवाडीचे सर्व रहिवाशांचे हार्दिक स्वागत. सर्वांनी मला वाटतं एकदम जोरात योगेशची सर्वांनी.
सुमन नगर मधून आलेले सर्व सर्व झोपडपट्टी धारकांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
काला रोड है ना.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहब आगे बढ़ो, रामदास आठवले साहब आगे बढ़ो. जो जमीन सरकारी है.
हो. मॅडम, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे आंदोलन?
माझं नाव प्रतिभा झिंगळे. मी सुमन आंबेडकर चाळ कमिटी सुमननगरहून इकडे आले आणि हा जो मोर्चा आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून त्यांच्या ह्याच्यामध्ये सहभागी झालो आहोत आम्ही. आम्हाला घराच्या बदले घर हवं आहे एवढी सरकारला विनंती आहे.
कोण घेतलंय का तुमचं घर वगैरे?
रेल्वेच्या नोटीस आले, त्याबद्दल घरं तोडणं निष्कासित करण्यासाठी नोटीस आले.
कधी आले नोटीस? काय होतं नोटीसमध्ये?
नोटीसमध्ये होतं की ही जागा रेल्वेची आहे, तरी खाली करण्यात यावं म्हणून.
मग नंतर?
नंतर आम्ही त्यांना VT इथे डॉक्युमेंट सगळे जमा केलेत. आम्ही आमचे जे जे पण पुरावे आमचे होते ते आम्ही सगळे एका वर्षापूर्वीच जमा केलेले आहेत. मग त्याच्याबद्दल आम्हाला तर पात्र अपात्र हे जर काहीच नाही आलेलं आहे, असं डायरेक्ट निष्कासनाचीच ऑर्डर आलेली आहे.
आम्हाला घराबदली घर मिळावं.
घराच्या
तुम्ही केस वगैरे पण फाईल केले का कोर्टमध्ये? काही झाले का SRA मध्ये किंवा काही मध्ये?
नाही, कोर्टामध्ये नाही, SRA किंवा ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये फाईल नाही केली आहे. वेळ आली तर ती करणार आम्ही.
आता किती लोक आहे तुमच्या सोबत?
आमचे आता 400 लोक आहेत सोबत.
मॅडम, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे आंदोलन?
माझं नाव सुचिता नरेंद्र कदम. मी सुमननगर, चेंबूर सुमननगरमधून आंबेडकर चाळ कमिटीमधून आलेली आहे. रिपब्लिकन पार्टीच्या आलेलो आहे आम्ही. आम्हाला घराबदली घर मिळावं असं हीच आमची मागणी आहे. आम्ही एवढ्या वर्ष राहतो आहे तिथे आणि आता हे नोटीस वगैरे आम्हाला देत आहेत, जागा खाली करा म्हणून. आम्ही जागा खाली कशी करणार? आम्ही एवढ्या वर्ष राहतो, कुठे जाणार? आम्हाला घराबदली घर द्यावं, आम्ही खाली करतो.
नोटीस कधी आले तुम्हाला?
नोटीस
1 जानेवारी 22.
जानेवारी, 1 जानेवारी 2022 त्यावेळी नोटीस आलेल्या आहेत. 3 नोटीस आम्हाला दिलेली आहेत त्यांनी.
मग तुम्ही त्यावेळी काय केलं होतं? त्यावेळी तुम्ही काय आंदोलन वगैरे केलं होतं का?
आम्ही त्यावेळी नाही, त्यावेळी आम्ही आमचे डॉक्युमेंट सगळे विटीला
सरकारकडे काही विचारलं होतं का?
नाही ना, आम्ही
येऊन ऑफिसला आम्ही दिले. ऑफिस पुरावे आमचे दिले आम्ही तिथे आणून.
मग नंतर काय झालं?
काय नाही,
डायरेक्ट निष्कासनाचीच आली ना ती ऑर्डर.
डायरेक्ट आम्हाला आता ते हेच करतात की तोडणार वगैरे असं धमक्या वगैरे देत आहेत.
कोण देत आहे धमक्या?
रेल्वे.
मॅडम, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे आणि तुमचं काय रोल आहे ह्याचं?
मी कुर्ल्यातून आहे. वनिता वाघमारे, कुर्ला तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे. त्याच्यापेक्षा जास्त हे आहे की मी जनतेची प्रतिनिधी म्हणून आज पुनर्वसन हक्काचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आमचे प्रमुख मार्गदर्शक सुमित वंजाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. कारण गोरगरीब जे रेल्वे लाईन झोपडपट्टी जी आहे त्यांच्या हक्कासाठी आम्ही हा मोर्चा काढला.
तुम्हाला नोटीस वगैरे काहीतरी पाठवलं होतं का रेल्वेनी आणि कधी पाठवलं होतं?
हो, आम्हाला नोटीस वगैरे आलेले आहेत. तरीसुद्धा जर रेल्वे हक्काची जागा आहे तर आम्ही MMID म्हाडाच्या SRAच्या पुष्कळ जागा आहे, तिथे आम्हाला पुनर्वसन करून द्यावी हीच आमची अपेक्षा आहे. घराच्या बदली घर हवे.
तर तुमचे सगळे जे रूम वगैरे आहे, जे जमिनी तुम्ही केले ते सगळे अपात्र आहे, पात्र आहे, काय झाले आहे?
पात्र आहे.
तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे का?
सर्वे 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 डॉक्युमेंट आमच्याकडे आहे आणि पात्र झालेलेच रूम आहेत आमच्याकडे.
जर तुमच्या मागण्या नाही पूर्ण केलं तर?
आम्ही आंदोलन तरी आता सुरुवात आहे आमची, इथून पुढे हक्कासाठी आम्ही लढत राहणार आहोत शेवटपर्यंत.
आणि किती लोक आले तुमच्यासोबत?
आमचे जागोजागी जवळजवळ आजचा जी मोर्चा आहे ते 10-12, आत्ता तरी सध्या एक 5-6 हजार लोक आलेले आहेत, अजून येणार आहेत.
तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे?
मेरा नाम मालती है, मालती पांडे. हम लोग चेंबूर सुमन नगर से आए हैं, अपने घर के लिए आए हैं.
क्या घर है?
घर तोड़ने वाले हैं, सब सुनाई पड़ा है.
कौन तोड़ रहा है?
रेलवे वाले तोड़ने के लिए आने वाले हैं. तो हमारा ये कहना है कि अगर आपको तोड़ना है तो आप तोड़िए, लेकिन उसके पहले हमको कहीं घर दे दीजिए दूसरा. घर के बदले घर दो, फिर आप तोड़ दो.
अगर ये मांग पूरी नहीं हुई तो?
तो क्या आगे देखेंगे क्या करते हैं, जिसका सरकार है कुछ ना कुछ तो बोलेंगे ही वो लोग. हमारा तो सिर्फ विनती है ये, हमारा तो सिर्फ ये विनती है कि हमारा घर तोड़ने से पहले हमको कहीं घर दे दो. हम लोग कहाँ जाएंगे इतने लोग? एक जन का घर थोड़ी है, पता नहीं कितने लाखों करोड़ों लोग का घर है, वो लोग सब बेघर हो जाएंगे, कहाँ जाएंगे? तो ये हमारी ऐसी विनती है कि भाई हमारा लोग का घर तोड़ेंगे तो कहीं ना कहीं हमको घर दे दो, घर के बदले में घर दीजिए, उसके बाद में तोड़ दीजिए.
नाव मॅडम, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे?
माझं नाव दीपा विनोद सुर्वे. मी आंबेडकर चाळ कमिटीमधून आलो, सुमन नगरमधून. आम्ही इथे ह्याच्यासाठी आलो, आम्ही गोरगरीब आहे, सगळे हातावरचे काम करणार आहे. आम्हाला काय नाही, जास्तीत जास्त फक्त आमचा हक्काचं घर पाहिजे बस, बाकी काही नाही. याच्यासाठी आम्ही गव्हर्नमेंटला नम्र विनंती करतो मनापासून बस.
Hello hello
जर तुमच्या मागण्या नाही पूर्ण केलं तर?
नाही, पण त्यांना पूर्ण करायला लागणार, कसे करणार नाही?
hello
एक घर नाही, दोन नाही, हजार नाही, कितीतरी घर आहे.
hello
ते लोक काय रस्त्यावर राहणार काय? मागण्या त्यांना पूर्ण करायला पाहिजेच.
hello
किती लोक आले तुमच्यासोबत?
आमचे भरपूर, म्हणजे जेवढे आमची कमिटीमध्ये तेवढे सगळे आले, कामधंदे सगळे सोडून आले.
hello hello. Republican झोपडपट्टी महासंघातर्फे वनिता वाघमारे ताई यांचं आम्ही
असं काही नाही की कोण नाही आले, सगळे आले, सगळे.
धन्यवाद.
हार्दिक.